सदृढ व्हावे या हेतूने आई वडील सतत प्रयत्न करत असतात. परंतु मुलांनाही त्याची जाणीव पाहिजे. चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुमच्याकडून मला उत्तर अपेक्षित आहे. मला सांगा, शिव्या शिकवण्याची शाळा आहे का हो कुठं, जिथं शिव्या शिकवल्या जातात? तुम्ही झोपलेच नाही ना? हा नाही, शिव्या कुठल्याही शाळेत शिकवल्या जात नाही, परंतु एकदा आपण शिवी ऐकली की ती आपली कायम ध्यानात राहते. कुठंही मित्रांना आपण देतो, एखाद्या वेळेस कोणी काही आपल्याला खोड केली तर आपण त्याला टपकन शिवी देऊन देतो. शिव्या शिकवण्याची कुठं शाळा नाही, परंतु ते सहज शिकवलं जातं. आणि हरिपाठ एकवीस वेळेस म्हणूनही पुन्हा आपल्याला म्हणता येत नाही. याच्या मागचं कारण काय? याच्या मागचं एकमेव कारण असं आहे का चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात, वाईट गोष्टी सहज मनुष्य आत्मसात करत असतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपण दररोज शाळेमध्ये येतो ते कशा करता, तर आपण यशाचं उत्तुंग शिखर गाठवावं आणि त्यामधून आपल्या मनामध्ये संस्काराची जाणीव व्हावी आणि आपण मोठं माणूस बनावा बनावं अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. नुसती इच्छाच असत नाही तर ते आपल्याला तशा सुविधा उपलब्ध करून देतात. म्हणून प्रत्येक बाला बालकाने, प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांच्या कष्टाची प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो छोटंसं दोन मिनिटामध्ये. आई वडिलांना खूप वाटत असतं की आपला मुलगा हुशार असावा. असाच एक वडील, त्यांचा कटिंगीचा व्यवसाय होता आणि उन्हाळ्यामध्ये ते बँजो पार्टी आणि सनई वादना वादनाचा व्यवसाय अशा प्रकारचा होता. आणि त्या वडिलांना वाटायचं की आपल्या मुलाने सनई शिकवावी शिकावी आणि ज्या जे काही त्यामधून पैसा येईल त्याच्यावर उदरनिर्वाह होईल. या हेतूने वडिलांना खूप वाटत होतं की आपल्या मुलाने सनई शिकवावी. परंतु तो मुलगा एवढा उन्हाळ होता की तो आई वडिलांचं ऐकतच नव्हता. मग थोडे दिवस गेले, परंतु वडिलांची तळमळ होती की आपल्या मुलाने सनई शिकवावी, परंतु मुलगा उन्हाळा असल्यामुळे किती वेळेस जरी सांगितलं तरी मुलगा ऐकतच नव्हता. नीट लक्ष द्या बरं का, तर ऐकतच नव्हता. आणि मग एके दिवशी बापाला राग आला आणि मुलगा झोपलेला असताना दरवाजा लावून घेतला आणि मुलाला उठवलं. आणि उठवल्याच्या नंतर म्हटले, तू ऐकतच नाही का, कसा सनई वाजवीत नाही ते मी पाहतोच म्हटले तुझ्याकडे, कसा तू ऐकत नाही तर. आणि मग त्याला खाली पाडलं आणि त्याच्या छाताडावर पाय देऊन उभा राहिला त्याचे वडील म्हणजे बाप, आणि त्याच्या तोंडामध्ये सनई खुपसली. आता तो त्याचाच मुलगा होता. तो म्हणला, बाबा झालं तुमचं सगळं करून, तुम्ही दरवाजा लावला, खाली ती पलंग होता त्याच्यावरून मला खाली टाकलं, माझ्या छाताडावर पाय देऊन उभे राहिलात, माझ्या तोंडामध्ये सनई खुपसली, परंतु